आज या एकविसाव्या शतकातील मानव उच्च प्रतीचे शिक्षण घेऊनही पूर्व अवस्थेतील रानटीपणाकडे कूच करू लागला आहे, अशी खंत व्यक्त करणारी सुप्रसिद्ध कवी अरुण निकम रचित कविता आपण कुठे चाललोय? चराचरात चराचरात मन व्यक्त करण्याची कला अनेकांगाने जाई. कुणी भुंकून व्यक्त होई तर कुणी फुत्कारीत द्वेष दाखवून देई. कुणी डरकाळी फोडी कुणी डरकाळी फोडी तर कुणी चित्कारून जाणीव देई. इतरांसारखाच इतरांसारखाच प्राणी माणूसही तो कडे कपारीत राही, तर कधी झाडावर आसरा घेई, शिकार करून कच्चे मांस खाई. रानटी अवस्था रानटी अवस्था त्याची साक्ष देई. हिंस्रपणामुळे तो हिंस्रपणामुळे तो त्यांच्यातीलच एक भासून जाई. मात्र त्याचे वेगळेपण मात्र त्याचे वेगळेपण सर्वत्र दिसे. त्याने शोधली कला बोलण्याची त्याने शोधली कला बोलण्याची, एकमेकांशी संवाद साधण्याची. निर्मिती केली कैक भाषांची, कळी फुलवली भावभावनांची. गरज भासली गरज भासली ती टिपून ठेवण्याची. त्याने टाकबोरूची निर्मिती केली त्याने टाकबोरूची निर्मिती केली. प्रेम राग द्वेष प्रेम राग द्वेष आकस स्वार्थ परमार्थ मनातील विविध रंगतरंगाची मनातील विविध रंगतरंगाची कोंडी फुटली. सुकलेल्या पानावर सुकलेल्या पानावर उमटू लागली. तल्लख मेंदूने ही किमया साधली. योजिले त्याने नानाविध धर्म अन पंथ माणसाच्या सन्मार्गासाठी, एक दुसऱ्याच्या सुखासाठी, प्रेम शांती समृद्धीसाठी अन गुण्या गोविंदाने राहण्यासाठी, परस्परातील स्नेहभाव वाढण्यासाठी.
वर्तमानात कलीने उच्छाद मांडलाय. वर्तमानात कलीने उच्छाद मांडलाय. धर्मांधतेने माणूस विकृत झालाय, एकमेकांचा वैरी बनलाय. राजकारणाने धर्माचा ताबा घेतलाय, त्याच्या पटलाआड अराजक माजलंय. अशांती चौफेर पसरलीय. स्त्रियांची दिवसाढवळ्या नग्न धिंड काढली जाते. कुमार्गाच्या धनाचे दान देऊन कुमार्गाच्या धनाचे दान देऊन देवालाही वश करू पाहले जाते. वैर द्वेष संशय वैर द्वेष संशय दुजा भाव स्वार्थ क्रूरतेने सीमा ओलांडलीय. हे सर्व कमी होते म्हणून की काय, हे सर्व कमी होते म्हणून की काय, जग तिसऱ्या महायुद्धाच्या मळबाखाली बेचिराख होऊ घातलंय. असं तर नाही ना, असं तर नाही ना आपण उच्च विद्या विभूषित असूनही पूर्व अवस्थेतील रानटीपणाकडे कूच करू लागलोय. पूर्व अवस्थेतील रानटीपणाकडे कूच करू लागलोय. रानटीपणाकडे कूच करू लागलोय. रानटीपणाकडे कूच करू लागलोय. धन्यवाद.